पोरांच्या समस्या अशा आहेत की इथून भारोलपासून चांदीपला जाणं म्हणजे एकतर नॅशनल हायवे आहे आणि समजा बस लेट झाली किंवा अगोदर गेली तर मुलं जातील कशी? भाडा करून तर जाऊ शकत नाही. आता नॅशनल हायवे असल्यामुळे भरपूरसे रोज ॲक्सिडंट होऊ शकतात आणि ॲक्सिडंट चालूच आहेत. त्याच्यात हवे पण खराब आहे, त्याच्यामुळं पालकांना असं वाटतं आहे का थोडंसं काळजी वाटते मुलांना पाठवण्यासाठी भाडा करून.
मी ही बंद केलेली शाळा सुरू व्हावी असं काय तुम्हाला वाटतं का?
आणि ही बंद केलेली शाळा ती सुरू व्हावी अशी सगळे पालकांची म्हणणं आहे.
शासनाने जर आमची मागणी ऐकली नाही तर आम्ही आदिवासी विकास समितीच्या माध्यमातून सर्व मुलांना घेऊन जिल्हा परिषदेच्या दरवाजात शाळा भरवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
शासन स्तरावर पत्रव्यवहार मागे पण सुद्धा आम्ही केलेला आहे. त्याच्या बाबतीमध्ये वेळच्या वेळी JAD असेल की शिक्षण विभाग असेल त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, आदिवासी विभाग चर्चा केलेली आहे. परंतु आपली व्यवस्थाच अशी आहे की आदिवासी विकास विभागाची यंत्रणा सेपरेट आहे, जिल्हा परिषदेची यंत्रणा सेपरेट आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या विभागामार्फत त्या शाळा चालवतात ही त्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे जिल्हा परिषद ही जबाबदारी झटकू शकत नाही, CEO तर अजिबात झटकू शकत नाही. आणि आदिवासी मुलांचं भवितव्य शिक्षणाच्या बाबतीमध्ये जर धोक्यात आणलं असेल तर सीओना जाब विचारावा लागेल. हे त्यांचं कृत्य निंदनीय आहे.
नववी दहावीच्या वर्गखोल्या कुठल्याही बंद केलेल्या नाहीत. माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी जे पत्र 18/7ला काढलेलं आहे त्याच्यात अंतिमतः शाळा बंद करण्यात याव्यात असा कुठे उल्लेख नाही. त्या गट शिक्षण अधिकाऱ्याच्या किंवा त्या शिक्षकांचा काहीतरी त्याच्यातला गैरसमज दिसतोय. जसं पत्र वसई पंचायत समितीला दिलं तसं पत्र मोखाड्या तालुक्याला सुद्धा दिलं. मात्र मोखाड्यातल्या वर्गखोल्या आम्ही चालू ठेवलेल्या आहेत. सदरच्या वर्गखोल्या किंवा आठवी नववीचे जे वर्ग आहेत, आठवी नववी दहावीचे, या महाराष्ट्रातली पहिली जिल्हा परिषद पालघर आहे की आम्ही शिक्षणापासून वंचित कुठलाही आदिवासी विद्यार्थी राहू नये म्हणून आम्ही त्यावेळेस 17-18ला ह्या शाळा चालू केल्या आणि आम्ही स्वतःचा सेस त्याच्यासाठी वापरला. मात्र शासनाकडे वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार करूनसुद्धा शासनाने कुठल्याही प्रकारची आम्हाला मदत केलेली नाही. या उलट जिल्हा नियोजनमधून माननीय पालकमंत्री चव्हाण साहेब यांनी आम्हाला 5 कोटी रुपये दिले. 5 कोटी रुपयाचा आम्हाला हेड क्रेडिट करण्यासाठी आम्ही वारंवार बैठक घेतल्या, त्याचा हेड क्रेडिट केलं नाही. जवळजवळ 7,000 मुलं आहेत आठवी नववी दहावीची.
आत्ताचं हे शैक्षणिक वर्ष आहे. या शैक्षणिक वर्षात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षण अधिकाऱ्यांना विशीमधून आणि बैठकीमध्ये त्यांना फक्त एक सूचना दिली की हे वर्ग पुढे चालू कसे ठेवणार, आदिवासी विकास विभाग जर त्याची जबाबदारी झटकतो तर आपण कशातून चालू ठेवणार, त्यामुळे हे वर्ग हळूहळू बंद झाले पाहिजेत, ही मुलं आश्रमशाळेमध्ये टाकली पाहिजे, ही मुलं माध्यमिकीकडे किंवा दुसऱ्या संस्थेकडे दिली पाहिजे, अशा प्रकारचे शासनाने निर्देश दिलेले आहेत, मीटिंगमध्ये सचिवांनी निर्देश दिले आणि त्याप्रमाणे माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी हे पत्र दिलं. ह्या पत्राची कल्पना मलाही नव्हती आणि उपाध्यक्षांनाही नव्हती, मात्र ह्या पत्राची कल्पना शिक्षण विभागाला होती. अशा प्रकारचे जर कुठे वसई तालुक्यात वर्ग खोल्या बंद झाल्या असतील अशा प्रकारची स्थानिक याच्यामध्ये समर्थ म्हणून आहे तिथे बातमी आलेली आहे. मात्र ते वर्गखोल्या आजच मी शिक्षण अधिकाऱ्यांना आणि CEO साहेबांना सांगितलेलं आहे की आपण ते वर्गखोल्या ताबडतोब चालू करण्यात यावेत. परंतु पुन्हा एकदा सांगतो का अंतिमतः बंद करण्यात येऊ नयेत असं कुठेही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं नाही. त्यामुळे भविष्यात त्या वर्गखोल्या आम्ही पुन्हा चालू करू.